नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 मे 2024 रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस 7460 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7490 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7505 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती पाहिली असता सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस 7520 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आज 25 मे 2024 रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज जास्तीत जास्त 7550 रुपये क्विंटल आणि सरासरी 7440 रुपये क्विंटल, कमीत कमी 7300 रुपये क्विंटल आणि रेंटचला कमीत कमी 6000 ते जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.